मी अंदाज देतो कमीत कमी 170 आणि जास्तीत जास्त 200 पुढे सुद्धा महायुती गेल्याशिवाय राहायची नाही. मी बोलू. आणि संजय राऊत म्हणत होता की 4 दिवस जाईल विषय मिटलेला ना, आम्ही आता सत्तेवर येणार आहे. पुन्हा पुन्हा तुरुंगात टाकाय वाट बघत. काय गड्यांनी यादी काढलो त्या तो तुरुंगात जाऊन आला 10-15 दिवस म्हणून सगळा बाहेरच्या तुरुंगात गेला पाहिजे चिचायला. माणसाचे मन तर कसं असतंय. आता ह्या संजय राऊताचं या महाराष्ट्रातली जनता कधी काय ऐकणार नाही. लबाड लाट काय म्हणणार, फसवाय लबाड बोलतो. वाईट बोलल्याशिवाय काय आण वाट लागत नाही. आणि ह्याला भाकरी जर संध्याकाळी खाया झाली तर आता ह्याला असं करावं लागणार आहे की खोली बंद करून शिंदे साहेबाला थोड्या शिव्या, फडणवीस साहेबांना, त्यात एखादी शहाजी बापूला शिव्या पठार बायकोला भूक लागली जरा वाढ, त्याच्याला भूकही लागत नाही. करावं काय, असलाही माणूस आहे, असल्या माणसाचं टीव्हीवर इथनं पुढं काय सुद्धा ऐकायचं नाही. उद्धव ठाकरे बी इथंच येते, संजय राऊत इथंच येते. कामं नव्हती का दोघांना? त्यांना माहित होती आपल्या येत नाही, पण आपले त्याला पाडतंय म्हणून तिकडे त्याला ह्यांना आणायला कुठं पडलो होतं, मला कामायचं त्याला काळजी लागलेली. त्यांचं आले बिचारे गेली, एकानं हात वर करून खाली केलं, लोकांना तिथं वरडून त्याला. आता या संजय राऊताची अवस्था अशी झाली की आता मला वाटतं 2 दिवसात टीव्ही वाली काय त्याची इंटरव्ह्यू जात नाही. आवर्जून सांगतो, खचून जाऊ नका, हरल्याची भावना मनात आणू नका, माझ्या विश्वास ठेवा. एखादी गोष्ट मनात घेतली का मी करत असतो. आणि आमदार पेशंट जर सणात मोठं काय घेऊन येणार तर माझं नाही. शिंदे साहेबाकडून, फडणवीस साहेबाकडून तुम्हाला घेऊन येतो. आणि ज्या रुबाबात 5 वर्ष केली त्या डबल रुबाबात तुम्ही वाया कसं वाटतं त्याला एक सांगा 2 महिने थांब, तुला कसं वाटतंय ते माझ्या या मतदाराला कुणी धक्का लावण्याचा गरवाण्याचा प्रयत्न केला, जाहीररित्या इथून सांगतो, हा शिवसैनिक आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा आवडता चेला, हिंदू हृदय सम्राटाचे विचार काय काय तोपर्यंत शांत आहे. जर माझ्या माणसाला कुठं धक्का लागला तर पिसवून उचलून सगळं एका एकाचं मुश्किल करून मला कोण फोन करतय बापू खचून जाऊ नका. आता काय पत्रकार आहे ते बोलू का नको? अरे तुम्ही भिताडाला खचू नका, एखादं पूल बांधलं त्याला खचू नका. जातीवंत ही शिशासारखं पोलाद आहे, पोलाद कसं खचललं? कधी खचत नाही, झेजत नाही. ती पाषाणापेक्षाही जड असतं ताकद. माझं हृदय भगवंताने दिलेलं हृदय, ह्याला दुःख कधी नाही. या निवडणुकीकडे बघत असताना मी माझा पराभव झाला हे बघण्याऐवजी मी मनापासून म्हणत असतो, तो राजाराम पाटील हा शेतकऱ्याचा पोरगा आहे. तालुक्यातल्या 91,000 जनतेनं मत दिलंय शेतकऱ्या पोटी सुद्धा. ह्याच्यापेक्षा तुझे अजून लायकी पाहिजे काय माझं मन आहे. आणि मी आनंद असतो. समाधान वाटते, भरभरून मला जनतेने दिलं 91,000 लोकांनी.